रस्ता कमी पडायला लागलाय, म्हणजे फिरण्याचं प्रमाण जादा वाढलंय आणि घरातलं माणसांचं लक्ष कमी झालंय. घरात लक्ष कमी लागतं, जास्त फिरण्यावर जास्त फोनवर लक्ष लागतंय माणसाचं. तर असं न करताना लक्ष आपल्या मग आपल्या जीवनात अर्थच राहत नाही ना. आपण मस्त म्हणतोय की आपण कधी फिरणार, कधी जाणार, कधी आपल्या जीवाची हाऊसमौस होणार आपण म्हणतोय, पण ते तसं नसतंय. आपल्या जीवाची हाऊसमौस सुखी राहून पण आपण आपल्याला घेता येत्या, ते आपण काळजी घ्यायची. तर आपण सुखी राहिलो तर आपले आई वडील सुखी आहेत आणि आई वडील सुखी आहेत तर मुली मुलं सुखी आहेत. तर हे लक्षात ठेवायचं असतं सगळ्यांनी. सासू सासऱ्यांनी पण सांगितलं की बाबा नका जाऊ, तर सुनांनी पोरांनी जावं नाही, ऐकावं. काय होतं माहिती आहे का, उद्या काय झालं केलं, काय अडचणी आल्या तर जगाला नाही म्हणजे दुःख वाटत.
आई सायकल उचल. आई सायकल उचल.
हम्म जगाला नाही दुःख वाटत.
सायकल.
दुःख कुणा दुःखाचा डोंगर कुणावर कोसळतो?
आई सायकल.
ज्या माणसाच्या घरात संकट आल्या, ज्या माणसाच्या घरातलं कोणतरी गेलंय, ज्या माणसाला दवाखान्याचा म्हणजे खर्च एवढा म्हणजे वाढलाय, दवाखान्याच्या खर्चामुळं माणूस संकटातनं वर बाहेर येणार नाही, त्या माणसाला दुःखाचा डोंगर असतो, दुसऱ्याला नसतो.
सायकल उचल.
त्यामुळं सगळ्यांनी विचार करायला लागतो. जर आपल्याला कर्जाचा डोंगर नाही पाहिजे, दवाखान्याचा खर्च नको आहे आणि आपल्याला वेदना नको आहे. आपल्याला काय झालं तर आपल्या घरातल्यांना तेवढ्याच वेदना असतात. जेवढा पैसा आपण वाहतोय ना दवाखान्यात, जेवढा पैसा आपण फिरण्यात वाहून टाकतोय, तेवढा पैसा आपण सुखा समाधानाने सगळ्या परिवार संग आनंदात राहून पण आनंद घेता येतोय, फिरायचं सुख घेता येतंय. शेतात फिरा, तिथल्या तिथं मैदानात फिरा, तिथल्या तिथं मंदिरात फिरा, शाळेत जाता येता तुम्ही थोडीशी हाऊसमौस आपल्या लेकराबाळांसंग जाता येता करू शकता. नाहीतर घरी आल्यानंतर लेकराबाळांना काहीतरी शिकवण्यात, काहीतरी चांगल्या गोष्टी सांगण्यात, हे इथं पण आनंद घेता येतोय. असं नाही की आनंद बाहेरच मिळतोय. कसं असतं, आपल्याला वाटतंय की आपण मग काय करायचं, सगळे फिरते ते आपण कधी फिरणार, सगळे जाते ते आपणच नाही जात, असं नसतं. सगळे करतात म्हणून आपण करायचं जाऊन चालत नाही. कसं असतंय, कधी कधी सगळ्यांना सगळे गेलेले परत चांगले सुखरूप येतात, पण आपण अचानक गेलेला माणूस आपण पण कधीतरी अडकून पडतो, आपल्यावर संकट येतात, त्यावेळी आपल्याला कळतं की हां, जे आपण म्हणजे विचार करत होतो, टाळत होतो, तीच गोष्ट चांगली होती आपल्यासाठी. आपण आलो आणि हे असं अडकलो, अडचणीत संकटात पडलो. तर ह्या गोष्टी सगळ्या टाळायसाठी जेवढं होईल तेवढं शांतीनं जगायचं, समाधानानं जगायचं घरात. चला आता जरा थोडंसं विहानला सायकलीवर फिरवते, सायकलीवर फिरव फिरव म्हणतोय, धरायला लागतंय. सायकल कशी आहे, वजनदार आहे आणि त्याला उचलणार नाही, त्यामुळे त्याला जरा धरून फिरवते आणि मग खाली जायचं. चला, आणि पाऊस नाही म्हणून मी बसल्या निवांत. हे बघा इथं रातराणीचं आहे, तुम्हाला दाखवते रातराणीचं. तिथं थांबला, तिकडे येते मी चांगल्या जाग्यात. हा इथं पाणी आहे ना, इकडे येऊ नको. हे बघा हे रातराणीचं रोप काल मला खाली जी झाड आहेत ना मोठी, तिथं मिळालं, तर म्हणलं शेतात नेऊन लावायचं.
बघा डब्बा.
कुठं आहे मला डब्बा आहे वय. हा हे बघा इथं थांबला, आले मी.
आणि सगळे हा हाय की, हाय मुला इथं हाय की. ते बघ इथं बसलंय. अयो मोठंच मोठं बसलंय. नाही नाही गेलंय नाही. तर चला तुम्हाला दाखवते मिरची रोपं दाखवते. आणि हे बघा पुदिना त्या दिवशी लावला होता गवत काढून, गवत काढून लावला होता ना, तर हे बघा फुटून आलाय. असंच माती मी खाली काढलेली उकरलेली अशी दाबली ना तर चांगलं हिरवागार फुटून आलाय. ही वेगळ्या कुंडीत जरा लावता येते आपल्याला. हे काय होतंय थोडा थोडा सगळीकडचा पुदिना आपल्याला वापरायला मिळतोय. हा पाणीपुरीला लागतोय बघा. विहान काय म्हणतोय, पाणीपुरीला लागतो. आणि हे बघा, हे बघा तांदळाची भाजी कशी आल्या. गवतात बी पडून ना हे सगळं तांदळाची भाजी आल्या. हे सगळ्या लाकडाचा चुरा आहे हे बघा. तर हे ठेवलाय आपला टेरेस गार्डनच्या झाडात टाका येते म्हणलं. आली मला, आली आली आली. हे बघा ही मिरचीची रोप आहेत. ए मुला अग मिरचीची रोप लावाय थांब, लय आहेत ना एका झाडा जाग्याला, तर आपण लांब हा हा सायकल घेऊया थांब. हे बघा विहानचं कसं चालू आहे बघा. असं काय करू देत नाही, वर आणलं ना मला काहीच करू देत नाही, म्हणून मी आता विहानला का नाही तिकडंच ठेवून येणार खाली. हा हे बघा ही अशी मोठे मोठे ठेवते आणि बारीक बारीक साईड साईडची काढायची आणि दुसरीकडे लावायची. तर मिरच्या यायला लागत्या. हा इथं किती झाडं आलेत मुला मिरचीची. हे बघा हे असे गवत जे आहे ना हे लगेच काढायला लागतंय. आता ह्याला जर मिरच्या लागल्या ना हे तुम्हाला मी दाखवेल नक्की. हे आपलं मसाला आणला होता ना, हा चटणीचा मसाला करायला मिरच्या आणल्या होत्या त्यावेळेस ही मिरचीची रोप आहेत. मी बिया अशा टाकल्या होत्या. चला हे बघा पाच सहा झाड आहे ते. हा कुठं कुठं लावूया मला, थांब मोकळं कुठं आहे बघूया जरा. इथं लावूया का मला? ए इथं लावा की, इथं मोकळा आहे ट्रे. या ये इथं. हा या इथं लावूया आपण, थांब. हा इथं हाय लावाय येते मला. मातीच खेळणार थांब की मी लावणार आहे आधी झाड. झाड लावूया. हो इथं भाजी आल्या, ही सगळी भाजी आल्या. हे बघा हे तांदळाचे, हा तांदळाची भाजीची रोपं बघा किती आल्या. तुला पाहिजे ना, थांब किती येते मला लावते आधी झाड मिरचीचं. थांब आधी असं होल करायला लागतंय ना मिरचीचं झाड लावायला मला. हा थांब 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 दोन मिनिटं दोन मिनिटं एक दाखवूया आपल्या युट्यूब फॅमिलीला, आपल्या गाईज लोकांना सगळ्यांना छान. हे बघा हे झाड आहे ना असंच मिरचीचं. थांब मला थांब थांब लागतंय अजून माती लावायला. हे बघ ही छोटंसं झाड आहे ना ही, हे धरतं जरा मला तू जर आपण लावूया तिथं. हे बघा हे मिरचीचं रोप आहे ना, ते लावून टाकते आता मी इथंच.
आणि तुम्हाला चांगलं लागू झाली ना, फुलं लागली, मिरच्या लागल्या तर तुम्हाला नक्की दाखवेल. अयो हाताला लागलं माझ्या. हे असं करतोय बघा.
सॉरी.
जर का अजून एक अजून एक होल करूया मला, अजून एक होल करू. इथं इथे एक लावते, चार बाजूला चार लावते रे मला. थांब जरा दोन मिनिटं जरा थांब ना, मला आधी लावू दे. मिरचीची रोपं चांगले येते, देशी पण आहे आणि बेडगी पण आहे. आता त्यातलं कुठलं येईल ते येईल.
आई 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 दादा हे
हे बघा असं इथं लावूया,
म्हणून मी कसं
असं लावायला लागतंय व्यवस्थित झाड असं लावायचं. पावसाचं येतात फुटून. आणि मला थांब थांब, इथं इथे एक एक इथं ए इथे एक पाच झाडं लावून झालं की आपण आलोय तर आता चांगलं वाटतं.
नाही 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 मी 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 करणार आहे, असं करणार आहे.
काय करणार तू? हा इथं कर मला, तू इथं कर. हे बघ, आपलं फुला झाड पान पिवळ्या फुलाचं वाळून गेलं.
अरे सॉरी.
अयो मला लागतंय की बाबा. बघा कसा विहान बघा कसा लगेच सॉरी, असं मूल सॉरी लगेच म्हणतं काय आमचं. हम्म बाळ लय शहाणा हाय, बाळ इतकं शहाणा आहे ना बाळ.
आई हात कर म्हणून करायचं.
ओ ग थांब ग बाळा जरा, थांब ग बाळा.
अरे सॉरी सॉरी.
अरे बाबा जावा बाबा, आम्हाला किती किती वार मारताय, जावा तिकडं. आता मी जरा लावते आधी, थांब.
हात
तीन लाव लावले, तीन लावले ना, थांब ना, इथे एक लावले ना, पाच होत्यात मग झाडं.
नाही
आणि मग आपल्याला अजून फुलाची झाडं, थांब की हा केल्यावर मी घेतलं का नाही, लावायला लागली का नाही, मग तू खेळ खेळायचं.
नाही नाही
धर, खाली टाकू नको, इथं खड्डा कर, इथं इथं तिथं नको. अरे पाऊस आला, चला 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 चला, दीदी यायच्या आधी आपलं काम होतंय, आपलं काम होतंय, आपण मिरची लावून जातोय. हम्म आला पाऊस, चला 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 चला. अरे इथं उभा राहा, इथं ए, इथं इथं उभा राहा, इथं इथं भिंतीपाशी उभा राहा, आकार घेते, इथं उभा राहा.
आई
ती नको घेऊ, लागतंय ती का रे, ते हाताला लागतंय. हे बघा अशी एकाच जागेला आलती ना, आणि अडचण अडचण झालती लय. आता इथं कसं आहे, ही ट्रे मोकळा झालेला आहे आपला भांड्याचा, तर इथं लावून जायचं. आणि पावसाचं पाणी असतंय तेव्हा पाणी काही घालायला लागत नाही, लावलं की तर फुटून येतात झाडं चांगली. तर इथे एक लावूया, म्हणजे मग मिरचीच मिरची येत्या. तुम्ही बघितलंय मिरची झाडं.
आई
आणि किती वेळा तर मी काय केलंय, आपल्या चटणीला जी मिरची आणतो ना ती मी टाकते, पण कधी कधी काय होतंय वर आणून टाकायचं होत नाही, खाली टाकलेलं ना असेच वाया जातात झाडं. वर काही असं म्हणजे ट्रे तयार नसला ना तर माझी झाडं सगळी वाया जातात. आणि हे बघा इथं ठेवलेलं असतं हे आपलं, हे बघा हे गा ग्रो बॅग संग आणलेला आहे.
आई मी
तिथं नका जाऊ, या चल पाऊस आला,
मी करणार आहे.
त्याला नाही करायचं, तिथं नाही तिथं नाही, इथं इथं. अरे अरे झाड गेलं. हे बघा असं करतोय बघा, असं करायचं मुला. हा बस बस बस, तिथं ठेव ठेव तिथं आता ठेवा. पाणी पाणी घाल आणतो ते, हे आण डब्बा,
नाही.
इथं पाणी आहे. थांब हाट मुला, हाट जरा.
जरा जरा झाडांना पाणी आले. तर हे असं कोकोपीटचं पाणी जाते झाडात सगळ्या. हे बघा कोकोपीट वल्ल होतं ना, तेच असं बुडाला लावायचं, म्हणजे माती खाली जात्या, पाणी वळून घेतंय झाड. विहान भेटलं लगेच काढला असं उकरून, असा करतोय बघा, असा आगाऊपणा करतोय. चला भिजतोय, पाऊस आला बाबा, आला. या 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 या. हा मी आणते मला, हा मी आणते, माझा चष्मा राहिला, चष्मा राहिला. हा कुठं आहे? अरे इथं आहे, ए इथं इथं या, हा इथं आहे. ओढणी आणि चष्मा घे मला, हळू आणि मला दे ओढणी. तर चला हे बघा, त्या ती जी ट्रे आहे ना ती मोकळा होता, त्यात लावलाय आणि हात आता मातीचा तसाच घेऊन चालल्या कोकोपीटचा. हे बघा कोकोपीट. तर आता तिथं त्या ट्रेमध्ये मिरचीची रोपं लावल्यात, मोठी झाली ना तुम्हाला नक्की बघायला मिळणार आहेत, है ना मला? हा ए मला काय लावलं सांग की गाईज लोकांना आपल्या मिरचीची रोपं.
मी मी तिथे रोप.
हा आणि शेतात पण हिरवी हिरवी कोथिंबीर आल्या, है ना मला? थांब मी थांब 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 मी पुढे जाते. हा या या, धर मला, मला धर.
अरे
तर चला आता पाऊस आला, थोडे मिरचीची रोपं लावली. चला मला हात धर, माझा हात धरा.
तुझा
हे बघा, हे हात बघा,
तुझा
माझा हात कोकोपीटचा आहे, त्यामुळे मला असं मी असाच हात धरलाय. आता खाली बालटी भरून ठेवलेली आहे आणि नळ पण आहे पाण्याचा, तिथं आम्ही धुतो, है ना मला?
नाही बात तू बात.
बालटीत बालटीत बालटीतच धुणार आहे मी. आता आपण टेरेसवर आलोय ना, पाय धुवायला लागत नाही, आणि खाली असला की मग चिखल लागलेला असतो, मग त्यावेळी पाय धुवायला लागतात, है ना? हम्म चला तर आता जाऊया खाली. आणि खाली मी लिंबू आणून ठेवलेला आहे, आता लिंबू बसून जरा स्वच्छ धुवून घेते आणि चिरते. चला चल मला, थांब मला, थांब, हात धुवा, धु दे ते धु. चला हे बघा इथं पाणी हे ठेवलंय बघा विहानला. असं बुडवत्यात, थोडं बुडवायचं असतं बस. चल चला चला मी आता हात धुवून जाते आणि तम हे लिंबू आणलेलं ना, तर ते लिंबू चिरून तुम्हाला दाखवते. चला हा चला.
मी
चष्मा
हे हे धुते हे हे
चष्मा चष्मा म्हणायचं, चष्मा गॉगल. <laughs> चला ए चला चला ना आता चला, मला उशीर होतोय.
आता असं नाही.
ते लिंबू असा करते बघा विहान, असा ऐकत नाही एक एकदा ना. हा चला, शहाणं मुलं आहे माझं. चला ये मुला या. तर मला लिंबू आणून तीन तीन चार दिवस झालं, पण मला काही टाईम मिळाला नाही. लिंबू लोणचं संपलंय, तर म्हणलं थोडंसं लिंबू वाटून केपर मसाला टाकून लोणचं करून ठेवूया. तर जरा मुरायला उशीर लागतोय साखरेचं गोड लिंबूचं लोणचं, तर ते करायसाठी आज टाईम मिळाला. आणला चार दिवस झालं पण टाईम आज मिळाला. तर चला रात्री वाटून बिटून मिक्स करून ठेवणार, आता चिरून झाकून ठेवणार. हे आता धुवून घेतला स्वच्छ. हे बघा, एक कपडा घेतलाय, असं कोरडा पुसून घ्यायचा चांगला छान, आणि मग वाटून मिक्स करून ठेवायचं.